श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो. तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, आम्ही चालतो फक्त मामांनी दाखवलेल्या वाटेवर, आम्ही चालतो फक्त मामांनी दाखवलेल्या वाटेवर. मित्रांनो, बाळूमामा आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. बाळूमामा आज तुम्हाला म्हणत आहेत, अरे बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. अरे मुला, तुझा किमतीचा वेळ देऊन फक्त माझा संदेश आज सात मिनिटे ऐकून बघ. तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. अरे मुला, जर का तू माझ्या या मताशी सहमत असशील तर कमेंटमध्ये होय बाळूमामा, मी तुमच्या मताशी सहमत आहे असे टाईप करून आजचा हा दैवी संदेश तुम्ही सात मिनिटे ऐका. मित्रांनो, कृपया करून आजचा संदेश लक्षपूर्वक ऐका. नेहमीपेक्षा आजचा संदेश असा काहीतरी आगळावेगळा आहे आणि तो संदेश तुम्हाला खूप आवडेल अशी माझी खात्री आहे. तर मित्रांनो, बाळूमामा आज तुम्हाला म्हणत आहेत, अरे मुला, असा चेहरा पाडून बसू नकोस रे. तुझ्या जीवनात लवकरच आनंद, ऐश्वर, आशीर्वाद, धनप्राप्ती, सुख समृद्धीचा वर्षाव तुझ्यावर होणार आहे. तुझे जीवन पुढील मार्गाने पुढील स्तरावर जाणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. अरे मुला, तुला नवीन नोकरीच्या संधीसुद्धा मिळणार आहेत. मध्येच नवीन पैशाचे मार्ग निर्माण होतील, ज्याने की तुझी परिस्थिती नक्कीच सुधारेल. मामा म्हणतात, माझ्या मुला, जीवनात नेहमी चांगले कर्म कर, अनाथांचा हात धर, चुकेल्यांना मार्ग दाखव, भुकेल्यांना खाऊ घाल आणि मग चमत्कार बघ. बाळा, मी तुला आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडू देणार नाही. फक्त तू सत्कर्म मार्गानं, चांगल्या मार्गाने तू तुझे कार्य करत राहा. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, म्हणूनच म्हणावंसं वाटतं की बाळूमामा शरण आलो मी तुझ्या दारी, बाळूमामा शरण आलो तुझ्या दारी, संकटांना मामा पाठवा माघारी, संकटांना मामा पाठवा माघारी. जय बाळूमामा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, नेहमी तुझ्या चित्तामध्ये माझे नामस्मरण करत राहा, मग बघ तुझं जीवन कसं सोपं आणि सुंदर होऊन जाईल. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशात बाळूमामा तुम्हाला काय सांगत आहेत हे लक्षपूर्वक ऐका. मामा म्हणत आहेत, अरे मुला, आयुष्यामध्ये संकटे आली, मनातली इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून खचून जाऊ नकोस. आयुष्यामध्ये कितीही मोठं संकट येऊ दे, त्या संकटाला बजावून सांग की अरे संकटा, मी ब्रह्मांडाचा सेवेकरी आहे, मी ब्रह्मांडाचं बाळ आहे रे.
माझ्या ब्रह्मांडाच्या दरबारामध्ये तुझा कसल्याही प्रकारचा निभाव लागणार नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये संकट खूप मोठं आलं म्हणून खचून बसू नका, तर त्या संकटाला सांगा की आपले ब्रह्मांड नायक किती मोठे आहेत. आपल्या ब्रह्मांडाच्या दरबारामध्ये कसल्याही वाईट शक्तीचा, संकटाचा अजिबात चालाव चालत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणूनच मित्रांनो, आज अंतःकरणातून कळकळीने मला मामांना म्हणायचं आहे की अहो मामा, वाट चुकलोय, थोडी वाट दाखवा ना. अहो मामा, वाट चुकलोय, थोडी वाट दाखवा ना. वादळात हरलेल्या जहाजाला थोडा काळ दाखवा ना. अंधार खूप आहे, थोडा प्रकाश दाखवा ना. अहो मामा, भूक खूप लागली, थोडं नाम घेण्याची शक्ती द्या ना. बाळूमामा, मी तुम्हाला मागत राहीन, तुम्ही मला देत राहाल, पण आज एक शेवटचं वचन द्या ना. कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, कधीही काढणार नाही या बालकाच्या डोक्यावरचा हात, कधीही सोडणार नाही या बालकाचा हात, असं आज मला तुम्ही शेवटचं वचन द्या ना. मित्रांनो, अडचणी आयुष्यामध्ये नाही तर आपल्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी तुमच्या आयुष्यातील बऱ्यापैकी अडचणी दूर झालेल्या असतील हे लक्षात ठेवा. म्हणून बाळा, आयुष्यातील अडचणींना किती कवटाळून बसायचं हे आता तुझं तूच ठरव. आयुष्यात प्रेम, त्याग, समर्पण, विश्वास त्याच गोष्टीसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती तुमच्या पाठीमागे सुद्धा तुमच्याशी प्रामाणिक असते. मित्रांनो, आजच्या कलियुगातील एक सत्य परिस्थिती, एक सत्य घटना म्हणजे तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे जीवनाचं समीकरण आजच्या कलियुगात चालू आहे. मित्रांनो, जीवनात अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका. जे नशिबात होतं तेच घडतं. सर्व काही नशिबावर सोडून द्या. मित्रांनो, जीवन हे खूप सुंदर छोटं आहे, तितकंच बहुमोल आहे. लक्षात ठेवा, जीवन हे एकदाच मिळतं, म्हणून भविष्याचा विचार करू नका. मित्रांनो, फुलांना सुद्धा माहीत नसतं की उद्या सकाळी आपल्याला मंदिरात जायचं आहे की स्मशानात जायचं आहे. म्हणून मित्रांनो, भविष्याचा जास्त विचार करू नका. तुमच्या जीवनातील सर्व चिंता, दुःख, अडचणी, सर्व संकट, सर्व काही मामांच्या चरणी समर्पित करा आणि तुम्ही तुमचे जीवन निसंकोचपणे चिंतामुक्त होऊन जीवन जगा. मामा सांगतात, अरे मुला, नाती जपण्याचा प्रयत्न कर. कारण मित्रांनो, आजच्या युगामध्ये माणूस इतका एकटा पडत चाललाय ना, फोटो काढायला सुद्धा कोणी शिल्लक उरलं नाही. म्हणूनच मित्रांनो, म्हणावंसं वाटतं की मरता तर केव्हाही येतं, मरता तर केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा असला म्हणून काय झालं, आपलं कर्तृत्व गोरं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनातली काजळी काढता आली पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आले पाहिजे. पाप काय कसंही करता येतं, परंतु आयुष्यामध्ये पुण्य करता आलं पाहिजे. ताठ काय कुणीही राहतं, पण जरा झुकून राहता आलं पाहिजे. जीवनात ठेच ही लागतेच, पण ते सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालवता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाच्या बळी न पडता आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. मित्रांनो, जगण्याच्या लढाईत उणीव ही कायम भासत राहते, परंतु ती उणीव भरता आली पाहिजे. हस्ती आणि अश्रूंचा मिलाफ करून आनंदी राहता आलं पाहिजे. आयुष्य हे खूप सुंदर आहे, ते भरभरून जगता आलं पाहिजे. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या नामस्मरणाने तुझ्या आयुष्यामध्ये कसल्याही प्रकारचं संकट येणार नाही आणि जरी आलं तर ते टिकणार नाही. त्यासाठी तुला मी सांगितलेल्या या गोष्टी करायच्या आहेत. माझ्या बाळा, जीवनात सतत नेहमी माझे नामस्मरण करत राहा, माझे चिंतन करत राहा. तुझ्या आयुष्यात कसल्याही प्रकारचं विघ्न संकट येणार नाही आणि तुला कशाचीच कमी पडणार नाही. मामा सांगतात, तुमच्या जीवनातील अपयशाची काही प्रमुख कारणे आहेत जे तुम्हाला समजू शकत नाहीत. म्हणून बाळा, आज मी तुझ्याकडे हीच प्रमुख कारणे सांगण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, तुमच्या आयुष्यात समस्या का येत आहेत याची प्रमुख कारणे तुम्हाला माहीत असतील तर तुम्हाला समजेल की तुमचे जीवन योग्य बनवण्यासाठी तुम्हाला आज तुमच्या आयुष्यात काय करावे लागेल. तुमच्या आयुष्यातील पहिले कार्य म्हणजे जे तुम्ही सध्या करत आहात ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट इतरांना सांगणे. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू तुझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी इतरांना सांगतोस तेव्हा तू कधीच पुढे जाऊ शकत नाहीस. तुम्हाला वाटते की तुमच्या गोष्टी ऐकून समोरची व्यक्ती तुम्हाला मदत करेल, पण ही सर्वात मोठी चूक आहे. जीवनात प्रत्येकाचे स्वतःचे योगदान असते. जेव्हा तुम्ही एखाद्यावर पूर्णपणे विश्वास ठेवता आणि त्याला तुम्ही तुमच्या सर्व खास गोष्टी सांगता तेव्हा तो व्यक्ती तुमच्या त्या खास गोष्टींचा फायदा घेतो.
जर तुमचा बाळूमामांच्या या योजनेवर पूर्णपणे विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि मेंढी माऊली मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आज मी तुला विचारतो, जेव्हा तुला आयुष्यात इतरांची गरज असते तेव्हा तुझ्या आयुष्यात किती लोक तुझ्या मदतीला येतात? जर का तुम्हाला याचे उत्तर माहीत असेल तर तुम्ही स्वतःला विचारा की तुम्ही इतरांवर इतका विश्वास का ठेवता, जेव्हा तुम्हाला त्याची सर्वात जास्त गरज असते तेव्हाच त्यावेळी ते तुम्हाला सोडून जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमीच अशा लोकांना साथ देतात, मग ते लोक तुमचे कितीही वाईट करत असतील. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुलाही आयुष्यात एक ना एक दिवस नक्कीच यश मिळेल, म्हणून त्यासाठी तुला थोडीशी मेहनत हवी आहे. जर का तुम्ही थोडेसे कष्ट केले आणि तुमच्या कामामध्ये सुधारणा केली तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. मामा म्हणतात, मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रयत्न करत राहता, पण तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्यातून तुम्हाला कोणता फायदा होत आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुलांनो, लक्षात ठेवा, काही प्रयत्न आयुष्यामध्ये तितके महत्त्वाचे नसतात की जितका आपण विचार करतो. पण जेव्हा आपण कोणत्या प्रकारचं काम करावं हेच समजत नाही तेव्हा आपण जे आपल्याला योग्य वाटतं तेच करावं. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. मामा म्हणतात, आज मी तुम्हाला सांगत असलेल्या मार्गावर चालत राहा. तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि कोणते काम करायचे नाही याची काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवे असलेले सर्व काही मिळवण्यासाठी तुम्ही कोणती कृती करू शकाल हे मी तुम्हाला सांगतो.
जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य वेळी योग्य गोष्ट करत नाही तेव्हा तुमच्या आयुष्यात संकट येते आणि मग तेव्हा तुम्ही स्वतःला वाचवू शकणार नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, हे जीवन आहे, हे कधी बदलेल हे कोणालाच माहीत नाही, पण येणाऱ्या संकटासाठी तुम्ही अगोदरच तयारी केली तर आयुष्यात तुम्हाला कधीही संकटाशी सामना करावा लागणार नाही. या जगाचं ऐकू नकोस, ते कधीही तुझं नव्हतं आणि उद्याही असणार नाही. जे तुझे आहेत ते तुझ्यावर प्रेम करतात आणि सदैव तुझ्या सोबत असतील. मामा म्हणतात, माझ्या बाळा, हे जग काय आहे? आज हे जग तुझे आहे तर उद्या हे जग दुसऱ्याचे आहे. तुला तुझ्या आयुष्यात जे करायचे आहे तेच कर, जे तुझ्या आयुष्याला योग्य दिशेने घेऊन जाईल. असे काम करण्यास कधीही घाबरू नका, कारण कामे हीच तुमची ओळख आहे, जी तुम्हाला नेहमी नवीन उंचीवर घेऊन जाईल. जर तुम्ही तुमचे जीवन आळशीपणापासून मुक्त केले तर मी तुम्हाला वचन देतो, मी वैयक्तिकरित्या तुमचा हात धरून तुम्हाला यशाच्या शिडीवर घेऊन जाईल. मामा म्हणतात, तू तुझं पहिलं पाऊल टाक आणि बाकीची सगळी पावलं मी आपोआप उचलेन. हे माझं तुला वचन आहे. माझ्या बाळा, तू माझी पूजा कर. देवामध्ये इतकी शक्ती आहे की तो दुर्बल व्यक्तीमध्येही शक्तीचा साठा भरून काढू शकतो. माझ्या बाळा, जेव्हा तू माझी पूजा करशील तेव्हा तुझे मन शांत राहील आणि त्या शांत मनाने तू या जगामध्ये काहीही साध्य करू शकशील. मामा म्हणतात, भक्ती केल्याने तुझे मन बाहेरील गोष्टीपासून हळूहळू दूर होईल आणि माझा आश्रय घेईल. जेव्हा हे घडू लागते तेव्हा तुला ती ऊर्जा तुझ्या आतमध्ये जाणवते. फक्त लक्षात ठेवा, या जगात देवापेक्षा कोणतीही मोठी शक्ती नाही. जर तुम्ही देवाचे असाल तर देव नेहमी तुमचे रक्षण करेल. जर तुम्ही स्वतःला सर्वात मोठे समजाल तर तुम्ही नेहमीच संकटात असाल, कारण तुमच्यापेक्षा एकच शक्ती या जगात मोठी आहे, ती म्हणजे देवाची शक्ती.
आज मी तुम्हाला स्वर्गातून जे काही हवे आहे ते सर्व देतो. जो व्यक्ती इथे पोहोचला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे तोच खरा माझा भक्त आहे आणि त्याला हव्या असलेल्या सर्व गोष्टीत तो पात्र आहे, हे लक्षात असू द्या. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीची किंमत ही वेळ आल्यावरच समजते, कारण निसर्गात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात खूप महाग विकला जातो. उद्याचा दिवस पाहण्यासाठी आपण सर्वजण रात्री शांत झोपी जातो, परंतु आपण हा विचार कधीच करत नाही की आज दिवसभरामध्ये मी ज्या व्यक्तीचे मन दुखावले आहे त्या व्यक्तीला झोप लागली असेल की नाही. मित्रांनो, तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा आणि हा संदेश पुढे एक तरी भक्ताला नक्कीच शेअर करा. तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार ठराल. लाखो क्षण अपूर्ण पडतात जीवनाला दिशा देण्यासाठी आणि आपली एक चूक कारणीभूत ठरते दिशाहीन करण्यासाठी. खूप कष्ट घ्यावे लागतात ते शिखर पूर्ण चढण्यासाठी. एका क्षणाचा गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, पण नळाला पाहून चिखलात जाऊ नये. त्याचप्रमाणे जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा वापर करावा, परंतु पैसा पाहून वाईट काम करू नये. म्हणूनच म्हणतात, समजून घ्यावे जीवनाचे बारकावे, समजून घ्यावे जीवनाचे बारकावे, अंधार तिथे दीप पाजळावे, अंधार तिथे दीप पाजळावे. मित्रांनो, जीवनाचं मित्रांनो या आयुष्याकडे बारकाईने लक्षपूर्वक पहा. जिथे अंधार दिसेल तिथे दीप लावण्याचा, दिवा लावण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये मामा नक्कीच प्रकाश टाकतील, यात काही शंकाच नाही. अरे बाळा, आमची साथ मिळवण्यासाठी तुझं अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेव. मग तुझ्याकडे कोणी वाईट नजर टाकेल, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल.
मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे. जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. मामा सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही.
कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलाविलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा. मित्रांनो, रडू तर खूप येत होतं, डोळ्यात पाणी दिसत नव्हतं, चेहरा तर कोरडा होता, मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे सगळे असतात, पण मनातील जाणणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा असतात. मित्रांनो, बाळूमामा म्हणजेच नुसतेच संत नाही, तर ते ब्रह्मांडाचे मालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, या त्रिलोक्याचे स्वामी आहेत. या ब्रह्मांडाकडे या सर्व पृथ्वीचा सारे भार आणि कारभार आहे. जे काही करत आहेत ते आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा करत आहेत. मित्रांनो, बाळूमामा म्हणजे पंचमहाभूतावर राज्य करतात. पंचमहाभूत म्हणजे आकाश, जल, अग्नी, वायू, पृथ्वी या पंचमहाभूतावर मामा राज्य करतात. मामांच्या आज्ञेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही हे निश्चित आहे. इतकी मामांमध्ये ताकद आहे, इतकी मामांची प्रचंड आघात शक्ती आहे आणि या शक्तीची, या ब्रह्मांडाची सेवा करण्याचे परमभाग्य आपल्याला मिळाले आहे. त्यामुळे आपण खूप नशीबवान आहोत. मित्रांनो, जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपल्या हातून पटापट चांगले काम घडू लागतात, प्रत्येक कामामध्ये यश येते, तेव्हा मनाला समजून जा की ही किमया, ही लीला आपल्या मामांची आहे. आणि इतरांना त्रास झालेला पाहून जर तुमचं मन दुःखी होत असेल तर लक्षात ठेवा, आपले मन मामामय होत आहे, मामांच्या चिंतनात रमत आहे. आपला देह संपूर्ण आपण मामांच्या चरणी समर्पित केला आहे, असा मामा तुम्हाला संदेश देत आहेत. मित्रांनो, आयुष्यात सुख दुःख हे कालचक्र नेहमी फिरतच असतं. मामांची सेवा केली म्हणून आयुष्यामध्ये दुःख येणार नाही असं काही नाही बरं, पण आयुष्यामध्ये दुःख तर येतच, कारण आयुष्यामध्ये सुख येणं दुःख येणं हा आपला प्रारब्धाचा भाग आहे. पण आपण मामांची सेवा केली म्हणून आयुष्यात दुःख येणार नाही असं काही नाही. तर मामांना साकडं घालत असताना मामांना असं साकडं घाला की बाळूमामा, या संकटातून बाहेर पडण्यासाठी मला शक्ती द्या, बळ द्या आणि तुमचा आशीर्वादाचा हात सदैव माझ्या डोक्यावर राहू द्या. मी कसल्याही कितीही मोठ्या संकटातून सहजपणे बाहेर पडेन असा तुम्ही मामांनाच विश्वास दाखवा. कारण फक्त मित्रांनो, भोग हा भोगूनच संपवावा लागतो आणि तो आपलं प्रारब्ध आहे हे लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये सुख आलं म्हणून मामांना विसरून जाऊ नका आणि दुःख आलं म्हणून निराश होऊ नका. आयुष्यामध्ये दुःख आलं तर पदोपदी मामांना साकडं घाला, पदोपदी मामांना हाक मारा. मामा सदैव तुमच्यासाठी कसल्याही वेळी कितीही संकटाच्या काळ काळी मामा तुमच्यासोबत आल्याशिवाय राहणार नाहीत हे लक्षात ठेवा आणि मामांवर तितकाच अटळ विश्वास ठेवा. मामा म्हणतात, माझ्या बाळा लक्षात ठेव, तू चांगलं काम करताना मी तुझ्या सोबत आहे आणि तू वाईट काम करताना मी तुला पाहत आहे. तुम्हाला ही प्रचिती तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही मामांचे नामस्मरण कराल. आयुष्यात एकदा इतका मोठा पाऊस पडावा की माणसातील इगो, अहंकार पूर्णपणे वाहून जावा. आयुष्यात एकदा इतकं कडक ऊन पडावं की जवळच्या सावलीचं महत्त्व कळावं आणि ते महत्त्व कळाल्यावर आपल्या जीवनाचं महत्त्व कळावं. आयुष्यात पुन्हा एकदा शाळा अशी भरावी की प्रत्येकाला प्रत्येकाचे बालपण कायम लक्षात राहावे. आणि आपण शाळा शिकत असताना भरपूर काही अनुभव घेतो आणि त्यातून पुढे प्रेरणादायीने पुढे शिकत जातो आणि मग मोठेपणी सर्व काही आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी त्या सर्व गोष्टी आठवाव्या लागतात. आयुष्यात असे जगावे की आपले जगणे पाहून इतरांना सुद्धा जगण्याची मौज कळाली पाहिजे, जीवनाचे महत्त्व कळाले पाहिजे. मामा सांगतात, माझ्या मुला, आयुष्यात जर तू माणसं ओळखायला शिकलास तर तुला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यापासून, श्रीमंत होण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.